तुम्हा सर्वांचं स्वागत करतो टायगर मंक मीडिया या कंपनीमार्फत. माझं नाव शैलेश बडवे. मी ह्या कंपनीचं एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर म्हणून काम करतो. त्याचबरोबर आज आपल्याबरोबर पुणे शहरातील प्रसिद्ध इतिहासकार, रमण बागेतले एक यशस्वी आणि मुलांचे सगळ्यात आवडते इतिहासाचे शिक्षक मोहन शेटे सर, आणि ते गेली 25 वर्ष इतिहासप्रेमी मंडळ नावाची संस्था चालवून पुण्यामध्ये विविध ऐतिहासिक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळे हेरिटेज वॉक्स आणि ऍक्टिव्हिटी करतात आणि बऱ्याचशा गोष्टी निशुल्क असतात. त्यांची भावना आहे की जास्तीत जास्त लोकांना पुणे शहराचा गौरवशाली इतिहास समजला पाहिजे. आणि माझ्याबरोबर माझे सहयोगी, माझ्याच कंपनीचे मॅनेजिंग डिरेक्टर आदित्य राठी आहेत. तर आम्ही टायगर मंक मीडिया नावाची एक कंपनी आहे, त्याच्या अंतर्गत आम्ही अशा विविध गोष्टी ज्या आपल्या यशस्वी आणि गौरवशाली इतिहासाचा भाग आहे, ते खूप लोकांना माहिती नाही आहे. म्हणजे गणपती महाराष्ट्राचा, पुण्याचा खूप आवडीचा, जिव्हाळ्याचा विषय आहे, पण काही गोष्टी सोडल्या तर आज पण आपण पॉप्युलर मंडळ किंवा गर्दी करणारी मंडळ, डीजे वाजवणारी मंडळ अशा ठिकाणी लोकांना जायला आवडतं. पण
चेतन जाधव. आम्ही तिघं मिळून टायगर मंक मीडिया नावाची एक मीडिया प्रोडक्शन एजन्सी पुण्यामध्ये चालवतो आणि आता गणपतीच्या निमित्ताने आम्ही पुण्यातील ऐतिहासिक गणपती मंदिरं आणि त्यांचा वारसा हे दाखवणारी एक सिरीज आता प्रोड्यूस केली आहे. याच्यामध्ये आपण काय केलं आहे की पुण्यात अशी बरीच मंदिरं आहेत जी लोकांना माहीत, ज्यांचा इतिहास लोकांना माहिती नाही. म्हणजे आपले जे बाकी पॉप्युलर मंदिरं आहेत तिथे आपण सगळे जातोच, त्याशिवाय पुण्यामध्ये गल्ली कोपऱ्यात बऱ्याच रस्त्यांवरती एक वेगळाच इतिहास जडलेला आहे. आणि जसं एखादा कलाकार एखादी कलाकृती घडवत असतो किंवा कलाकार जसं शहर घडवतात, तसंच मला असं वाटतं की तो शहरसुद्धा कलाकारांना घडवत असतो आणि तसंच त्यांनी आम्हाला सुद्धा घडवलेलं आहे. आमची अख्खी टीम जी आहे ती पुण्यात आहे. पुण्यात आम्ही मोठे झालो आहोत आणि ह्या शहराचा एक इतिहासाचा आणि संस्कृतीचा एक फार मोठा कॉन्ट्रीब्युशन आहे आमचं, आम्ही जे काय करतो त्या गोष्टींमध्ये. तर आम्हाला असं लक्षात आलं की बरेच असे ही जी मंदिरं आहेत ते बऱ्याच युवकांना माहिती नसतील किंवा त्याच्या मागचं जे इतिहास आहे किंवा तिथं त्याची जी वास्तू आहे त्याचं महत्त्व लोकांना माहिती नाही आहे. तर ते कॅप्चर करण्यासाठी ही सिरीज आम्ही करायला सुरू केलं. ह्याच्यामध्ये आपण
सर्व कार्येषु सर्वदा. श्री गजानन ही विद्येची देवता, धनाची देवता, ज्ञानाची देवता, कलेची देवता. या देवतेचं वर्णन करताना संत ज्ञानेश्वर म्हणतात, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्या आत्मरूपा. हे पुणे शहर अत्यंत भाग्यवान, कारण याच पुणे शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गजाननाची स्थापना केली. पेशवे काळामध्ये भाद्रपद महिन्यामध्ये 10 दिवस गणेशोत्सव मोठा धूमधडाक्यात साजरा होत असे. मित्रांनो, हे पुणे शहर अनेक गणेश मंदिरांनी समृद्ध आहे. त्यापैकी ऐतिहासिक आणि स्थापत्य कलेने नटलेली काही मंदिरं आपण या मालिकेत पाहणार आहोत.
गजानन भजमन गजानन, गजमन भजमन गजानन. गजानना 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 गजानना. विनायक वक्रतुंड एकदंत लंबोदर गजमुख सिद्धिविनायक मंगलमूर्ती धूम्रकेतु भालचंद्र गणनायक मूषक वाहन मोदक हस्त सर्वदा मंगल करता. हरे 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 गजानना. गजानना गजानना.
त्या दिवशी तळघर उघडतं, ह्याच्याबद्दल खूप लोकांनी रील्स बनवले, त्याच्याबद्दल लोकांना समजलं आणि लोक ते बघायला चालले. पण त्याच्या पुढे त्याचा इतिहास काय आहे, त्याचं निर्मिती कधी झाली, कुणी केली, त्याच्या मागची भावना काय. त्याचबरोबर खिंडीतला गणपती पुणे विद्यापीठाच्या समोर असूनही खूप लोकांना माहिती नाही, स्थानिक लोकच जातात. मग त्याला खिंडीतला गणपती नाव का पडलं, त्याचा टिळकांशी कसा संबंध आहे, चापेकर बंधूंचा कसा संबंध आहे, ते सांगण्यासाठी एक इतिहासप्रेमी आणि इतिहासाची जाण असणारा माणूस आम्हाला हवा होता. कारण मी ती गोष्ट सांगणं आणि एका इतिहास जाणकार माणसाने ती गोष्ट लोकांसमोर ठेवणं त्याच्यामध्ये खूप फरक आहे. तर त्याच्यासाठी आम्ही मोहन
ते म्हणजे कॅमेरा. याची माझी जवळ ओळख झाली आणि मग लक्षात आलं की या माध्यमाची पण एक वेगळी ताकद आहे. उदाहरणार्थ मी समजा त्रिशुंड गणपतीच्या मंदिरात गेलो आणि इथं वरती शिलालेख असं म्हटलं तर तो शिलालेख खाली उभरून वाचता येत नाही ना, पण ही मंडळी कॅमेऱ्यातून तो शिलालेख अतिशय बारकाईनं जर का टिपताय तर त्यांच्या युट्यूबवरती तेव्हा तो दिसेल, तेव्हा लोकांना तो वाचता सुद्धा येईल. किंवा एखादं मंदिर हे जुन्या काळाचा समजा 100 वर्षापूर्वीचा फोटो उपलब्ध असेल, मी हेरिटेज वॉकला तिथे गेलाय तर तो फोटो नाही दाखवू शकणार, पण यांच्या कॅमेऱ्यामध्ये तो फोटो दाखवता येईल. तर अशा प्रकारे कॅमेरा हे जे माध्यम आहे याची ताकद याच्यातून लक्षात आली. पुणे शहराला प्रचंड मोठा समृद्ध असा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि माझ्यासमोर सुद्धा अनेक जण बसलेले आहेत की जे अशा प्रकारे इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. असं आता अनेक जण आहेत. मात्र कधी कधी काही युट्यूब चॅनलमध्ये असं बघून भीती सुद्धा वाटते की अभ्यास न करता लोकांपर्यंत जर का चुकीची माहिती गेली तर तेही होता कामा नये. आणि म्हणून हे जेव्हा माध्यम समोर आलं तेव्हा माझ्यावरती जबाबदारी सुद्धा अशी होती की आपल्याला इतिहासाचा योग्य अभ्यास करायला पाहिजे. आणि मग अनेक गोष्टी सापडल्या. तुम्हाला गंमत सांगतो की 1843 साली शार्ल the ओशोवा नावाचा एक फ्रेंच प्रवासी आला होता, विद्वान होता, पंडित होता. आणि त्यांनी त्या काळामध्ये बघा 1843 हा काळ आहे, पुण्यातील मंदिरांची यादी केली होती. त्याच्यामध्ये मोदी गणपतीचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये मातीचा गणपती या मंदिराचा उल्लेख आहे. तेव्हा हे किती वेगळं आहे. किंवा ज्या वेळेला नारायणराव पेशवे यांचा हत्या झाली पण त्यांचा जो मुलगा जन्माला आला सवाई माधवराव, तर त्यांच्या जन्मानंतर त्यावेळेला अनेक मंदिरांसमोर दक्षिणा ठेवण्यात आली होती, त्याची यादी उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा या जुन्या मंदिरांची माहिती आहे. तर ही सगळी माहिती आपण जर का युट्यूबवरनं लोकांपर्यंत पोहोचवली तर ती दीर्घकाळ, अनंतकाळ ही त्याच्यावर टिकू शकते. शेवटी हेरिटेज वॉक म्हणजे कसं 50, 60, 70 लोकांना एका वेळा घेऊन जाता येतं.
पण एकदा जर का ते यूट्यूब चॅनलवरती गेलं तर ते दीर्घकाळ लोकांपर्यंत पोहोचू शकतं. अशा प्रकारे याचं जर का स्वागत लोकांनी केलं तर याच्या पुढे अशा अनेक मंदिर असतील, वाडे असतील, अनेक ऐतिहासिक ठिकाणं पुण्यामध्ये आहेत, त्यांची माहिती, शास्त्रशुद्ध पद्धतीने माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवली जाईल आणि लोकांच्या मनामध्ये आता इतिहासाबद्दलची आवड जी वाढती आहे तर त्यांना योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन या फिल्ममधनं मिळेल. मला हा अतिशय चांगला अनुभव हा या निमित्ताने आला, त्याबद्दल मी सुद्धा संयोजकांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सो टायगर मंकचं CEO MD म्हणून इथे बसण्याचा जो मला आनंद आहे त्याच्यापेक्षा जास्त पुणेकर असण्याचा आहे. आणि ज्या पद्धतीने आपण कुठल्याही माणसाला समजायचं असेल तर त्याचा इतिहास, तो कुठून आला आहे, त्याची संस्कृती समजली की आपल्याला माणसं कळतात, तसंही शहरांचं सुद्धा असतं. आणि माझं असं मानणं आहे की जसे वेगवेगळे कलाकार एकत्र येऊन शहर घडवतात, म्हणजे शहरातील वास्तू असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील, तसंच शहर सुद्धा कलाकारांना घडवत असतं. सो टायगर मंक जी आमची संस्था आहे ती पुण्यातच सुरू झाली आहे. आमची सगळी टीम पुण्यातच काम करते. टायगर मंकमधनं आम्ही मला वाटतं मागच्या 15 वर्षात जवळपास देशातील सगळ्या शहरांमध्ये काम केलं आहे, इंटरनॅशनल काम केलं आहे. तरीसुद्धा आमचं मूळ आम्ही पुणंच ठेवलं आहे आणि पुण्यातून टायगर मंक कधी बाहेर जाणार नाही. तर ते असताना असं होतं की पुण्यातल्या ज्या संस्कृती किंवा ह्या अशा गोष्टी आहेत त्या आम्हाला जसं यांनी घडवलं आहे तर ते आम्हाला लोकांना दाखवायचं होतं. आणि तशी ही संकल्पना सुरू झाली की आपण पुण्यात भरपूर अशा वास्तू आहेत, वाड्या आहेत, ह्याचं कुठे ऑथेंटिक डॉक्युमेंटेशन म्हणलं तर तसं नाही आहे. म्हणजे पेंटिंग्स आहेत, फोटोज आहेत, लेख आहेत, पण व्हिडिओ स्वरूपात त्याचं कुठे डॉक्युमेंटेशन नाही आहे. तर आम्ही त्या हेतूने सरांशी संपर्क साधला आणि ह्या मंदिरांच्या सिरीजच्या निमित्ताने हे आज आम्ही सुरू केलं आहे. आणि प्रयत्न असा राहील की अशाच अजून सिरीज आम्हाला पुढच्या काही वर्षांमध्ये करता येतील आणि आम्ही ते प्रयत्न करू. सो येस, thank you. AIची मदत घेऊन ते व्हिज्युअल्स रिक्रिएट करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे जिथे आता जे आहे तो स्वरूप आपल्याला कॅमेराच्या मदतीने टिपता आलाय तो आपण दाखवतोच आहे. जिथे जिथे पॉसिबिलिटी आहे तर तिथे आम्ही AIने ते व्हिज्युअल्स क्रिएट केले की त्याची माहिती जर आमच्याकडे आहे तर ते आम्ही व्हिज्युअल्स तिथे बनवले. तर त्याच्याबद्दल एक करायचं आम्ही आता त्याचा रिसर्च सुरू केलाय. त्याच्या व्यतिरिक्त पंढरपूर जो आपला शहर आहे महाराष्ट्रातला, तर आपण जर बघायला गेलो तर पंढरपूरचा वारसा पण बनारस एवढा आहे. तिथे भरपूर मठ आहेत. आता काय होणार आहे की हा जो नवीन प्रोजेक्ट सुरू होईल त्या हिशोबाने मंदिराच्या आसपासचे जे वाडे वगैरे आहेत ते आता जमीनदोस्त व्हायला सुरू होतील, तर त्याच्या आधी पुढच्या 6 महिन्याच्या आतमध्ये आम्ही प्रयत्न करतो की पंढरपुराचा इतिहास आपल्याला एका डॉक्युमेंटरी, म्हणजे एक लॉंग फॉर्मॅट डॉक्युमेंटरीमध्ये जर कैद करता आला, ते वाडे बघता आले. भरपूर सुंदर वाडे तिथे पण आहेत, म्हणजे दगडी वाडे आहेत ज्यांच्यामध्ये फ्रेंच विंडो आहे किंवा त्यांचे त्या गोष्टी कुठून आल्या आहेत, त्यांचं इतिहास काय आहे, कुठल्या महाराजांनी काय विचार केला, ते सगळं करायचा प्रयत्न आहे. तर आता पुढचे जे दोन गोष्टी आम्ही बघतो त्याच्यात होत नाही बऱ्याच गोष्टींमध्ये. इथे काय झालं की म्हणजे जे काही मंदिरांचे सगळे परिवार आहेत त्यांना आम्ही जाऊन आमचा हेतू सांगितला. आपला हेतू चांगला असल्यामुळे आपण काही इथे कोणाची बदनामी करायला नाही चाललेलो ना. आम्ही ज्या हेतूने शूट करत होतो, आम्ही लोकांपर्यंत ते पोहोचवायचा प्रयत्न करत होतो. त्याच्यामुळे आम्हाला असा प्रॉब्लेम कुठेच नाही आला आणि इनफॅक्ट लोकांचा फार सहयोग मिळाला. आपल्याला जे काही माहिती होतं, म्हणजे पुस्तकांमधलं जे वाचलं होतं, आर्टिकल्समधलं जे वाचलं होतं, सरांना जे माहिती होतं, त्याच्या व्यतिरिक्त त्या परिवारांनी आम्हाला अजून दडपलेले तिकडचे सिक्रेट्स पण सांगितले जे आम्हाला तिथे गेल्यानंतर लक्षात आले. मग ते आम्ही त्या एपिसोड्समध्ये इन्क्लूड करून घेतले.
सो एखाद्या मंदिराची माहिती.
तर त्याच्या ऑथेंटिसिटीवरती आम्ही क्लेम ठोकतच नाही आहे. आपण त्याच्यामध्ये डिस्क्लेमर ठेवतोय. ते फक्त आणि फक्त ह्याच्यामुळे केलंय की म्हणजे तुम्ही ज्यावेळेस एपिसोड बघता तुम्हाला लक्षात येईल की सर ज्या पद्धतीने बोलतात तर ते तुम्हाला एका वेगळ्या जगात घेऊन जातात आणि त्याचं म्युझिक जे आहे, सरांचं जे स्वर आहे किंवा ज्या लयमध्ये सर बोलतात, आपण ऑटोमॅटिकली आपल्या मनामध्ये त्या जगात पोहोचलेलो असतो. आम्ही फक्त एवढा प्रयत्न केला की ते रिप्रेझेंट करू. आम्ही ऑथेंटिसिटीचा इथे दावा करतच नाही आहोत. आपण फक्त ते जसं पॉसिबल आहे, जेवढे आम्हाला म्हणजे आमची टीम आहे त्यांनी रिसर्च केलाय, ऑथेंटिसिटीच्या जवळ जायचा प्रयत्न केलाय. ते ऑथेंटिक आहे असं आपण बोलतच नाही.
आणि ही टीम त्यांची त्यावेळेस आपण
कधी कधी असं होतं की आख्यायिका असते, मग तिथे आम्ही स्पष्टपणे सांगतो की अशी आख्यायिका आहे, असं बोललं जातं, असं ऐकलीत आहे, म्हणजे आपण ते क्लिअर केलेलं आहे. म्हणजे ती आख्यायिका लपवली पण नाही, पण ती आख्यायिका आहे, त्याला स्पष्ट आधुनिक त्याला म्हणतात आधुनिक पुरावा, ज्याला म्हणतात विश्वासार्ह पुरावा नसेल तर ते तशा पद्धतीने सांगितलेलं आहे. अनेकदा असं होतं की स्थानिक लोक काहीतरी वेगळं येऊन सांगतात. आमचं शूटिंग चालू असताना कोणीतरी यायचं ना असं सांगायचं की असं असं घडलं, पण त्याच्या ऐकीव बोलण्यावरती आम्ही नाही विश्वास ठेवणार. तसं लेखी काय आहे का? आणि म्हणून हे सगळं करत असताना विविध पुस्तकांमधनं, ग्रंथांमधनं, इतिहासकारांनी त्या मंदिरांबद्दल काय काय म्हणलेलं आहे, ते पुणे शहराचे इतिहासाचे एक खंड आहे. पुणे शहराच्या बद्दल जुन्या काही जाणत्या लोकांनी लिहून ठेवलेले आहे, त्या मंदिराबद्दल लिहून ठेवलेले आहे. तर ती सगळी माहिती गोळा करून जे पुराव्याने सिद्ध होईल ते तसं सांगितलेलं आहे, जी आख्यायिका असेल ती तशी सांगितलेली आहे. आता उदाहरणार्थ चाफेकर बंधूंनी रँडला मारलं आणि त्यानंतर तो निरोप जो पोहोचवला टिळकांकडे, तो गणेश खिंडीतील गणपती पावला असा होता. त्यामुळे लोकांना माहीत पाहिजे की तो हा गणेश खिंडीतला गणपती. पण याचा अर्थ चाफेकर आणि टिळक त्याच मंदिरात बसून संपूर्ण कटाची आखणी करत होते याला काही आता पुरावा नाहीये. काही जण असं म्हणले की असं झालंय, पण आम्ही त्या गोष्टी ज्याला पुरावा नाही ते टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शक्यतो अशा प्रकारे कॉन्ट्रोवर्सी कोणी होणार नाही अशी आम्हाला त्यातनं खात्री वाटते. आणि ज्या पद्धतीनं खात्रीलायक ज्या गोष्टी त्या मात्र आम्ही तेथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मोहन
हे वेगाने आता बदलत आहे आणि त्यामुळे खरं सांगायचं तर सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल, प्रचंड रहदारी, गर्दी याच्यामध्ये ही सगळी मंदिरं आहेत ना, ही आपल्या परंपरा, संस्कृती, स्थापत्यशैली ते जपून ठेवलेले आहे. एखाद्या वादळामध्ये एखादी ज्योत टिकून राहावी अशा प्रकारे. आणि म्हणून ही निवडताना ही जी 5 मंदिरं आपण निवडलेली आहेत त्याच्यामध्ये अजूनही जुनं स्थापत्य आहे, मूर्तिकला आहे, त्याचा कळस, त्याचे खांब, त्यातला चौथरा किंवा काही मंदिरांमध्ये कीर्तनकारांची परंपरा आहे. ते सांगतात की आमच्याकडे 100 वर्ष इथं कीर्तनकार वेगळे येऊन गेलेले आहेत, इथं पौराणिक येऊन गेलेले आहेत. अशा त्या त्या मंदिरांनी जे जपून ठेवलेले आहे ना, अशी मंदिरं निवडली. आम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये अजून सुद्धा यादी वाढवता येईल आणि पुढच्या काळामध्ये आपण वाढवू. आता गणेशोत्सव जवळ आलेला आहे म्हणून ही 5 मंदिरं आता आपण एक प्रकारे लॉन्च करतो आणि ही यादी वाढत जाणार आहे. आता म्हणल्याप्रमाणे कदाचित मारुती मंदिर असतील किंवा अनेक असतील, पण हे सगळं लोकांपर्यंत वैभव, हे आपलं वारसा किंवा आता हेरिटेज आपण ज्याला म्हणतो ते लोकांपर्यंत पोहोचवणं हा सगळ्या ह्याच्यामध्ये हेतू आहे. आणि कॅमेऱ्यानी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे जवळून टिपलंय, म्हणजे आपण चालतानाच दिसत नाही, एखाद्या कळसाच्या वरती काहीतरी सुंदर आकृती असते, ती नाही दिसत आहे आम्हाला खालून, पण या लोकांनी ती वर जाऊन ती बरोबर शूट केलेली आहे. त्यामुळे कदाचित प्रत्यक्ष बघण्यात जो आनंद आहे त्याच्यापेक्षा जास्ती आनंद ही फिल्म बघण्यात आपल्याला मिळू शकेल असं मला एक विश्वास वाटतो.
साधारणतः किती वर्षापूर्वीचा कालखंड आहे म्हणजे मंदिराचं?
तर मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही हे एपिसोड्स बघा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला, कारण सगळंच आता सांगितलं तर मग त्याच्यावरती अन्याय होईल ह्या सगळ्या कलाकारांच्या मेहनतीवरती. आणि एक गोष्ट सांगू शकतो की जसं हे म्हटले की काही गोष्टी बघू नाही शकत. आता खिंडीतला गणपती विद्यापीठाच्या मागे आहे, त्या गणपतीच्या कळसामध्ये एक खोली आहे, तिथे कमीत कमी 6 ते 8 लोक बसू शकतील, राहू शकतील. आणि स्वातंत्र्य लढ्याच्या काळात बरेच क्रांतिकारी तिथे लपण्यासाठी जात होते, अशी आख्यायिका आहे, आता मी क्लेम नाही करत. तर ती वरची अंधारी खोली कशी आहे, ही मंदिराच्या कळसावर कोणी जाऊ नाही शकत, रील बनवणारा पण जाऊ नाही शकत. तर ती आमच्या टीमनी, आमच्या कॅमेरा पर्सननी वरती जाऊन आम्ही ती अंधारी खोली सुद्धा शूट केली. तर तुम्ही जेव्हा हे पहिले 2 भाग बघाल जे आज युट्यूबवरती रिलीज झाले, त्याच्यानंतर मला वाटतं बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपोआप मिळतील. इतिहास, कुठलं मंदिर कुठल्या साली आहे, कसे आले, काय आले, तर ते खूप बारकाईने अभ्यासपूर्वक आणि कुणाची भावना न दुखावता फक्त शहराबद्दलची आत्मीयता, गणेशोत्सव हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे सगळ्यांचा, तर त्याच्यात काहीतरी चांगलं आणि वेगळं करायचं म्हणून आम्ही ही मंदिरं निवडली.
मी ओंकार आणि सौरभ, तर सौरभ दासरी ज्यांनी हे सगळं सिनेमॅटोग्राफर आहे या सिरीजचा, आणि ओंकार गोफणे ज्यांनी सगळं
केलं आहे आणि सरांना सहकार्य केलं आहे रिसर्च आणि डिरेक्शनमध्ये.